नमस्कार, मी अपर्णा, aai's kitchen तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पालकाचे पराठे बनवतोय अगदी सोप्या पद्धतीने. चल डायरेक्ट कृतीला सुरुवात करूया.
असा छान पापुद्रेवाला आणि हिरवागार पालक पराठा बनवण्यासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, भरपूर पालक. पालक स्वच्छ धुवून घेतलाय आपण, कच्चाच घेतलाय आणि आता हा आपण मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचाय, छान बारीक करून घ्यायचाय. पालकाच्या पराठ्यासाठी गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ असं आपण घेतोय. एक वाटी बाजरीचं पीठ आणि दीड ते दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. दोन ते तीन चमचे मीठ घालायचंय चवीप्रमाणे. थोडासा बारीक चिरलेला पालक घातलाय. पालकाची जी प्युरी केली होती आपण ती सुद्धा घातली आहे, छान हिरवागार रंग येण्यासाठी. आणि आता हे छान मळून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये आपण अजिबात पाणी नाही वापरत आहोत. ह्या पालकाच्या प्युरेमध्ये जितकं पीठ बसतंय ना तेवढंच घालायचं आणि घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही, अशा पद्धतीने हे आपण भिजवून घेतलंय. चला आता हे झाकून ठेवूयात. पालकाच्या पराठ्यासोबत खाण्यासाठी आपण हिरव्या टोमॅटोची चटणी करतोय. त्यासाठी मी मध्यम आकाराचे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले. इकडे एका कढईत थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरे घालायचे एक चमचाभर, दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालायचे, छानसं परतून घ्यायचं. पंधरा वीस कढीपत्त्याची पानं घ्यायची, ती पण परतून घ्यायची. चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या पण परतून घेतल्यात. चार पाच लसणीच्या पाकळ्या घातल्यात. थोडंसं परतलं की आपण चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो पण त्याच्यात घालायचा आणि आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे थोडासा. एक ते दोन मिनिट परतून झाल्यावरती टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं झाकण ठेवायचं. एक मिनिटभर झाकण ठेवून पुन्हा एकदा चेक करायचं, शिजलं नसेल तर पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. परफेक्ट. झाकण काढायचं. दोन ते तीन चमचे फुटाणा डाळ घालायची. फुटाणा डाळ ही भाजलेली असते, त्याच्यामुळे आपण ती शेवटी घालतोय. ॲक्च्युअली ह्या चटणीमध्ये तीळ पण घालतात, पण तीळ संपलेले आहेत आणि तिळाचं कूट आहे म्हणून मी चमचाभर तिळाचं कूट घातलंय. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची. हे सगळं एकत्रितरित्या अर्धा ते एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि गार करून घ्यायचं. पटकन गार होण्यासाठी एका ताटलीमध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. मिश्रण गार झालं की लगेच आपण चटणी करायला घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे चटणीचं मिश्रण घालून घेतलंय, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडासा गूळ घालून पाणी घालून हे आपण फिरवून घेतोय, चटणी वाटून घेतोय. आपल्या आईच्या किचनमध्ये आपण चटणीचं एक सिरीजच दाखवलेलं आहे, तुम्ही त्यातली कुठलीही चटणी या पराठ्याबरोबर करू शकता. आता ह्या चटणीवर घालण्यासाठी आपण तडका बनवतोय. तेल, मोहरी, जिरे आणि हिंग, that's it. तडका तयार आहे. तडका मस्तपैकी चटणीवरती ओतून घ्यायचा आहे.
हिरव्या टोमॅटोची चटणी आणि त्यावर चुरचुरीत फोडणी, आहा, तोंडाला पाणी आलंय. तुम्ही रोजच्या जेवणातही तोंडी लावणं म्हणून ही चटणी करू शकता. चला आता आपण पराठे करून घेऊयात. मला चार पराठे करायचे आहेत, त्याच्यामुळे मी चार गोळे करून घेतलेत. त्यातला एक गोळा घेतलाय, त्याला पीठ लावलंय, थोडंसं लाटलंय, त्याला तूप लावलंय, त्याच्यावरती थोडंसं पीठ भुरभुरवलंय, त्याची घडी घातली आहे. तुम्हाला हवी तशी घडी घाला. या घडीवर आपण थोडंसं पीठ भुरभुरवलं ना तर पदर वेगवेगळे सुटतात पराठ्याचे, म्हणून हे करायचंय. आता छानपैकी पीठ लावून पराठा लाटून घेऊयात. त्रिकोणी, चौकोनी, गोल तुम्हाला जसा पराठा आवडत असेल तसा लाटून घ्या आणि मस्तपैकी तव्यावरती आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. परफेक्ट. दुसऱ्या बाजूनी पलटवून घ्यायचा आहे पराठा. तूप लावून घ्यायचं आहे, चमच्यानी लावा किंवा हाताने लावा, तुम्हाला जसं हवं आहे तसं. आणि मस्त दोन्ही साईडनी खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बटरचा वापर करू शकता किंवा तेलाचाही वापर करू शकता. मी इथे साजूक तूप घेतलंय. आणि हो, पराठा भाजताना मी इथे साजूक तुपाचा अगदी सढळ हस्ते वापर केलाय. आणि हे घ्या, आपला पराठा हा तयार झालेला आहे. आता दुसरा पराठा लाटून दाखवते मी तुम्हाला. पुन्हा सेम करायचं आहे आपल्याला. पालकातले गुण सांगायचं म्हटलं तर आपल्याला एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल. सो पालकाच्या रेसिपीज जर तुम्ही बनवत असाल, तुमच्या नेहमीच्या आहारात पालकाचा समावेश असेल तर तुम्ही हेल्दी आहार घेताय हे नक्कीच. चला दुसरा पराठा लाटून झालाय, तो पण आपण दोन्ही बाजूनी साजूक तूप लावत भाजून घेऊयात. बघा रंग किती सुरेख आलाय आपल्या पराठ्याला. पराठ्याचं पीठ भिजवताना आपण थोडाही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आपण पूर्ण पालकाच्या प्युरीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ घेऊन ते भिजवून त्याचे पराठे इथे केलेत. म्हणजे भाजीचा आपण भरपूर प्रमाणात वापर केलेला आहे, त्यामुळे हे पराठे हेल्दी आहेत हे सांगण्याची काही गरजच नाही आहे. बाजरी आणि गव्हाचं पीठ आपण वापरलं इथे, तर तुम्ही नाचणीचं पीठ वापरू शकता, ज्वारीचं पीठ वापरू शकता. ओ पराठ्याला बघा किती सुंदर लेयर्स आलेत आपल्या. हवं असेल तर या पराठ्याच्या पॉकेटमध्ये देखील थोडंसं तूप तुम्ही घालू शकता. मस्त, क्या बात है. चला पराठा आपला लाटून तयार होता, तो पण भाजून घेऊया. चौकोनी आकारात पराठा बनवून घेतलेला आहे. दोन्ही बाजूंनी तूप लावत खरपूस असा मी भाजून घेते. पालकाचे पराठे आपण अगदी बेसिक इन्ग्रेडियंट्स वापरून केलेत. हिरवी मिरची, लसूण, जिरे, that's it.
फायबरस आयर्नयुक्त पालक मात्र मेन इन्ग्रेडियंट आहे आपल्या पराठ्याचा. मस्त हिरवागार रंग आपल्या पराठ्याला आलेला आहे. चटणी बनवण्यासाठी जर वेळ नसेल ना तर इव्हन दह्याबरोबर लोणच्याबरोबरही पराठा एकदम भारी लागतो. मराठवाडा स्पेशल भुरका चटणी आणि पराठे कमाल.
हिरव्या tomato ची चटणी आणि palakacha paratha कसा वाटतोय कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ज्यांनी आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब नाहीये केलेलं त्यांनी फटाफट चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ हे पाहण्यासाठी फ्री आहेत, मोफत आहेत, फुकट आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा aai's kitchen. Bye bye.